जगाला मानवता आणि बंधुत्वाचा संदेश देणारे व इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस गुरुवार 19 सप्टेंबरला अकोला शहरातून मोठ्या उत्साहात निघाला. या जुलूसमध्ये सामाजिक सद्भावनेचे दर्शन घडले. ईद ए मिलादुन्नबी निमित्त भव्य मिरवणूक काढण्याची शहरात परंपरा आहे. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून निघून शांततेत पार पडली. शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. जुलूसचे सार्वजनिक गणेश उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. यंदा सोमवार 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद सण साजरा झाला. या सणाच्या दिवशी शहरात मोठी मिरवणूक काढण्यात येते, परंतु यावर्षी 17 सप्टेंबर गणेश अनंत चतुर्थी असल्याने गणेश विसर्जन होते. त्यानिमित्त परंपरेनुसार मिरवणूक काढण्यात येते. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी हिंदू मुस्लिम एकता समितीने सर्वानुमते ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक गुरुवार 19 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार गुरुवारी शहरातून ईद ए मिलादुन्नबीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. कच्ची मस्जिद मोहम्मद अली चौक येथून प्रारंभ झालेला जुलूस फतेह चौक, ओपन थिएटर, गांधी मार्ग, जय हिंद चौक, अगरवेस, दगडीपूल, लाकडगंज, अकोट स्टँड या मार्गाने मोहम्मद अली मार्गावर पोहोचला. जुलूस मार्गावर सर्वत्र सजावट करण्यात आली होती. स्वागतासाठी जुलूस मार्गावर पताका लावण्यात आल्या होत्या. हजारो नागरिकांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी सुद्धा या मिरवणुकीत सहभाग घेतला. ईद ए मिलादुन्नबी जुलूस शांततेत व धार्मिक सलोखा राखत पार पडावी याकरिता जिल्हा पोलीस प्रशासनानेही चोख बंदोबस्त ठेवला होता. मिरवणूक मार्गावरील प्रमुख चौकांसह जागोजागी पोलीस व गृहरक्षक दलाचे जवान तैनात होते. त्यासोबतच ठिकठिकाणी कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात आली होती. मार्गावर ठिकठिकाणी मिठाई, पाणी, फळे, सरबत, पोहे, पेंड खजूर याची व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील विविध राजकीय मान्यवरांनी देखील जुलूसमध्ये सहभागी घेतला. शांततेत व उत्साहात मिरवणूक पार पडली. मुफ्ती आझम गुलाम मुस्तफा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या मिरवणुकीचे नेतृत्व समितीचे अध्यक्ष हाजी मेहमूद खान उर्फ मुदाम भाई यांनी केले. शहजादे मुफ्ती आझम ब्रार मोहम्मद अर्शद रजा यांच्या प्रमुख उपस्थितीत गुलाम मुस्तफा कच्ची मस्जिदचे मुफ्ती सादिक साहेब, मिरवणूक समितीचे अध्यक्ष हाजी मोहम्मद खान उर्फ मुदाम भाई यांनी हिरवी झेंडी दाखवून जुलूसला रवाना केले. जावेद झकारिया यांनी मंच संचालन केले. जश्न ईद ए मिलादुन्नबी जुलूस निमित्त अकोला शहरातील कच्ची मस्जिदमध्ये पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची मुए मुबारकची जियारत गुरुवार 19 सप्टेंबरला सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत केल्या गेली. मागील 56 वर्षापासून ही जियारत अकोलातील कच्ची मस्जिदमध्ये करण्यात येते. तसेच हुजूर इमामे अली मकाम आणि सरकार सय्यदना इमामे हसन व सरकार सय्यदना इमामे हुसेन मुए मुबारकची सुद्धा जियारत करण्यात आली. महान्यूज 7साठी दानिश चौधरी, अकोला.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक जबरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे. इस अवसर का निश्चित ही लाभ उठाए और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें. Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin Lifestyle. हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर.